सभी को सस्नेह कलावंदन. भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्क में आप सभी का हार्दिक स्वागत. कला, संगीत, साहित्य, क्रीड़ा तथा सांस्कृतिक जगत का खबरनामा खास आपके लिए. आइए सुनते हैं कुछ खास खबरें. अमरावती येथे दिवाळी पहाट 2025चं जोरदार आयोजन आणि एक आनंदी सूरमय कार्यक्रम संपन्न झाला. राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेब यांच्या स्मारकाच्या परिसरामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ स्मारक समिती, धनश्री सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान अमरावती तसेच भारत कला दर्पण नेटवर्कच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी जिजाऊ मासाहेबांची पूजा झाली, मान्यवरांचं आगमन, स्वागत, सन्मान झाला आणि सोबतच बळीराजाच्या म्युरलचं सुद्धा इथे त्यांना अभिवादन करण्यात आलं, वंदन करण्यात आलं, त्यांची पूजन करण्यात आलं. मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड आणि संगीतसूर्य केशवराव भोसले राष्ट्रीय सांस्कृतिक परिषदेच्या मान्यवरांची, सदस्यांची, कलावंतांची यावेळी उपस्थिती होतीच. या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोक जोडणं हा आपला सामाजिक ठेवा दिवाळीच्या या मुहूर्ताला सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळाला. खास तुमच्यासाठी ही दीपावली. शुभ दीपावली सर्वांना.
तुम्हा सर्वांच्या साक्षीनं हा दीपोत्सव साजरा करतोय.
प्रभाती सूर नभी रंगती, दश दिशा भूपाळी म्हणती. प्रभाती सूर नभी रंगती, दश दिशा भूपाळी म्हणती. प्रभाती.
थोडा मॉनिटर दीजिए.
पानोपानी अमृत शिंपित, उषा हासरी हसते धुंदीत. पानोपानी अमृत शिंपित, उषा हासरी हसते धुंदीत. जागी होऊन फुले सुगंधित, जागी होऊन फुले सुगंधित, तालावर डोलती प्रभाती. सूर नभी रंगती, दश दिशा भूपाळी म्हणती. प्रभाती.
कृषीवलांची हाक ऐकुनी मोट धावते शेतामधुनी. कृषीवलांची हाक ऐकुनी मोट धावते शेतामधुनी. पक्षी आपुल्या मधुर स्वरांनी, पक्षी आपुल्या मधुर स्वरांनी, स्वरात स्वर मिळविती प्रभाती. सूर नभी रंगती दश दिशा भूपाळी म्हणती प्रभाती. थोडं ऐकू दे. प्रसन्न वदनी सुहासिनी कुणी सडे शिंपिती मृदुल करांनी. प्रसन्न वदनी सुहासिनी कुणी सडे शिंपिती मृदुल करांनी. श्री विष्णूचे नाम स्मरोनी, श्री विष्णूचे नाम स्मरोनी, तारकुणी छेडिती प्रभाती. सूर नभी रंगती दश दिशा भूपाळी म्हणती प्रभाती. या प्रभातीला, या सृष्टीला, या पंचमहाभूतांना, पृथ्वी, जल, वायू, अग्नी या सर्वांना वंदन करताना आपल्याला असं जाणवतं की या सगळ्यांचा संबंध कुठेतरी आपल्या जीवनाशी जोडलेला आहे. प्रत्येक माणूस कुठेतरी आपल्याशी आनंदाच्या माध्यमातून, सुखाच्या माध्यमातून, समाधानाच्या माध्यमातून, सुंदरतेच्या माध्यमातून जोडल्या गेलेला आहे. आणि म्हणूनच या सृष्टीला वंदन करताना आपल्याला आठवतात चांदणं, आपल्याला आठवतो चंद्र, आपल्याला आठवतो सूर्य, आपल्याला आठवतं तेजोमय हे आकाश. आणि म्हणूनच हे चांदणे फुलांनी शिंपित. मला असं वाटतं की या गाण्याच्या माध्यमातून आपण कुठेतरी प्रेममय जीवनाकडे जाण्याचा प्रयत्न करूया, कारण ही तेजोमय दीपावली ही खरंच आपल्याला प्रथम जर काही देत असेल तर ती प्रेम देते. कारण जेव्हा आपण आईच्या उदरातून जन्म घेतो तर प्रेमाने आई आपल्याकडे कटाक्ष टाकते, बघते आणि मग ते प्रेम आपल्याला निरंतर आपल्या जीवनभर टिकवावं लागतं. हे चांदणे फुलांनी शिंपीत जाशी घेऊन येत आहे सई हाडके.
Hello, hello.